निरागस हो.
हाय हॅलो नमस्कार, कशा आहेत सर्व माझ्या गोड प्रिय ताई मैत्रिणींचं Vanita Recipe या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे अंगारकी चतुर्थी. तर अंगारकी चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना भरपूर साऱ्या शुभेच्छा. तर आता इकडे संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. तर चला म्हटलं आज खूप दिवसांनी व्हिडिओ ब्लॉग करायला सुरुवात केलेली आहे मी. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता इकडे बघा माझी दिवाबत्ती धूप वगैरे सगळं लावून झालेलं आहे. आणि चला म्हटलं आज लवकर स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि चला आता इकडे मी चहा केलेला आहे. तर या सर्वांनी चहा घ्यायला. तर आता बघा इकडे चहा वगैरे करून झालेला आहे. आणि मेन म्हणजे माझा ट्रायपॉड तुटलेला आहे, त्याच्यामुळे मी जसं जमेल तसं मी शूट करणार आहे. तर समजून घ्या. आणि कारण तो माझ्याकडून परवा पडलेला आहे, त्याच्यामुळं तो सगळा तुटलेलाच आहे.
माझा ट्रायपॉड तुटलेला आहे, त्याच्यामुळे मला प्रॉब्लेम होणार आहे शूट करायला.
त्याच्यामुळे बघूया आता कसं शूट होते, जमेल तसं मी शूट केलेलं आहे. आणि चला तर मग आता स्वयंपाकाला इकडे आता मी सुरुवात करणार आहे.
त्याच्या पायावर या सर्वांनी चहा घ्यायला.
तर या सर्वांनी चहा घ्यायला. तर आता इकडे बघा तांदूळ मी घेतलेले आहे. तर इकडे मी वरण डाळ भात करणार आहे. तर इकडे तांदूळ वगैरे चांगले स्वच्छ निवडून वगैरे घेतले आणि त्यानंतर मुगाची डाळ घेतलेली आहे. तर ते त्याच्यातनं एक मी टोमॅटो चिरून टाकणार आहे. तर त्यांनी ना ताईंना खूप छान टेस्ट येते. आणि चला तर मग आता इकडे कुकर लावून घेते पहिल्यांदा आणि त्यानंतर मग कणिक वगैरे मळून घेणार आहे. तर आज आहे अंगारकी चतुर्थी, तर आज मोदक बनवणार आहे. तर ओल्या नारळांचेच मी मोदक करणार आहे. तर चला तर मग आता इकडे कुकर लावून घेते.
चला तर मग आता इकडे ना कणिक मळायला घेतलेली आहे. तर ताईंना ना कणिक आहे ना ते ना अगदी थोडीशी अशी कालवून ठेवायची आहे, पंधरा मिनटं रेस्ट करायला म्हणजे मुरत ठेवायचे आहे. त्याने काय होतं, कणिक चांगली आपली मुरली ना की चपात्या खूप छान होतात आणि जास्त अशी आपल्याला मर्दावी पण लागत नाही आहे. त्याच्यामुळे थोडीशी अशी ओलसर अशी थोडीशी आपली अशी कालवून ठेवायची आहे बाजूला. आणि आपले बाकीचे जे काय असतात ना कामे ते उरकेपर्यंत नेमकी आपली कणिक भिजून जाते, त्यामुळे तिला जास्त मर्दावी लागत नाही आहे. तर चला आता इकडे कणिक वगैरे मी मळून झालेली आहे माझी. तर आता इकडे बघा एक मी नारळ घेतलेला आहे ओला. तर हे नारळ ताईंनो आमच्या घरचेच आहेत. तर बघा इकडे कुकर पण माझा होत आलेला आहे, इकडे कणिक पण मळून झालेली आहे आणि तिकडे नारळ बघा मी इकडे फोडून घेतलेला आहे. तर ते घरचे नारळ असल्यामुळे ना त्या नारळात ना भरपूर पाणी आहे. तर तो ग्लास तुम्हाला दिसतो ना, तर तो अर्धा ग्लास पाणी निघालेला आहे ताईंनो. तर ते आता पाणी मी पिणार आहे, कारण उपवासाला चालतं नारळ पाणी. आणि इकडे बघा नारळ अशी मस्त अशी छान फोडून घेतलेलं आहे मी. तर हे पाणी आहे ना मी नारळ फ्रीजमध्ये होता ना त्याच्यामुळे मी दहा पंधरा मिनटं ते पाणी तसंच ठेवणार आहे, कारण ते खूप थंड आहे, नाहीतर परत सर्दी वगैरे व्हायची. त्यामुळे त्या इकडे बघा आता नारळ वगैरे मी सगळं खिसून घेणार आहे, कारण इकडे मी मोदक करणार आहे. तर आहे ना ओला नारळांचे ना मोदक ना खूप छान होतात. तर आता इकडे नारळ ना मी चांगला खिसून घेतलेला आहे, थोडंसं परतून घेतलेलं आहे, त्यात तूप टाकलेलं आहे. तर आता अजून दोन मिनटं आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. खोबरं थोडंसं नॉर्मल असं ना सुक्कं सुक्कं झालं पाहिजे. आणि त्यानंतर ना आपण त्यात गूळ घालायचा आहे. तर जेवढं खिस आहे ना तर त्याच्यानं पाऊण गूळ घालायचा आहे आपल्याला. तुम्हाला जेवढं जितकं गूळ हवं आहे ना तितकं तुम्ही गूळ घालू शकता. तर ते बघा इकडे मी दोन वाट्या खिस आहे ना तर दीड पावणे दोन वाटे मी गूळ घातलेला आहे. तर ना कारण खूप छान त्याला टेस्ट येते. आणि इकडे वेलची पूड पण मी घेतलेली आहे. तर बघा आता इकडे ते दोन मिनटांना चांगलं मी मिश्रण परतून घेतलेलं आहे आणि थोडंसं ना ओलसरच ठेवायचं आहे आपल्याला, जास्त असं ना परतायचं नाही आहे. जास्त जर परतलं गेलं ना तर ते असं कडक होतं आणि मग ते मोदक असे व्यवस्थित होत नाहीत. त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं ते थोडंसं गूळ.
तर थोडंसं असं त्यातलं पाणी पूर्णपणे संपेपर्यंत आपल्याला फक्त असं परतून घ्यायचं आहे. आणि असं बघा असं ओलसर ठेवायचं आहे, म्हणजे ना आपल्याला मोदकात ना सारण व्यवस्थित भरता येतं. तर ताईनं तुम्हाला खरंच सांगते, मोदक ना खूप छान झालेले होते. तर चला आता इकडे माझं सारण पण करून झालेलं आहे. तर आता इकडे मी पहिले मोदक करून घेणार आहे आणि त्यानंतर मग बाकीचा स्वयंपाक करून घेणार आहे. तर इकडे बघा आता मी नारळ पाणी पहिले इकडे पिऊन घेतलेलं होतं आणि चला आता इकडे मी मोदक करून घेते. आणि ग्लासनेच मी अशा छोट्या छोट्या पुऱ्या केलेल्या आहेत आणि इकडे ना सगळे असे पटपट असे मोदक करून घेतले. आणि सारण बघा ताईनं खूप म्हणजे खूपच छान झालेलं होतं. तर हे बघा म्हणजे खूप म्हणजे खूप छान झालेलं होतं सारण. आणि थोडंसं ओलसर होतं, जास्त पण आपल्याला असं सुक्कं सुक्कं नाही आहे करायचं, कारण ते परत ना असं घट्ट येतं आणि गोळा गुळ ना जसं जसं ग थंड होईल ना तसं तसं तो कडक येतो. त्याच्यामुळे ना थोडंसं सैलसरच ठेवायचं आहे आपल्याला सारण, म्हणजे खूप छान मोदक होतात. चला तर मग आता अशा प्रकारे मोदक मी स सर्व तयार करून घेते. तर हे बघा ताईंनो सगळे माझे मोदक इकडे करून झालेले आहेत आणि बरोबर मी ना पाऊण नारळ घेतलेला ना तर त्यात बरोबर एकवीस मोदक झालेले आहेत. तर चला तर मग आता इकडे चपात्याला पण तिकडे हुंडे करून घेतले. सगळं हुंड्यांना मी एकदमच ना तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे पटपट चपात्या करायला उरकतात. आणि चला तर मग चपात्या बघा कशा टंब होत आहेत, कारण मी दहा पंधरा मिनिटांनी मी ना कणिक मळून ठेवलेली होती अशी. तर बघा छान अशी मुरलेली आहे आणि एकदम तेल वगैरे लावून ठेवले ना, गोळे वगैरे करून ठेवले ना आपल्याला सरसर चपात्या आपल्या लाटून होतात. चला तर मग आता इकडे मोदक पण आपल्या इकडे तयार झालेले आहेत. तर खूप छान झालेले आहेत. तर असे मोदक काढले ना की त्याच्यानं थोडंसं थंड पाणी टाकायचं, म्हणजे ना मोदक पटकन निघतात, खाली चिटकत नाहीत आणि तुटत पण नाहीत. मग खूप छान होतात मोदक आपले. तर हे बघा थोडंसं मी थंड पाणी इकडे शिंपडलेलं आहे. हे बघा एकदम मस्त एक नंबर मोदक झालेले आहेत, नक्की ट्राय करा. आणि चला तर मग तर इकडे माझ्या चपात्या पण करून झालेल्या आहेत. आणि आता इकडे बघा वरण टाकायला घेतलेलं आहे फोडणीला मी. तर तुम्हाला रेसिपी मी डिटेलमध्ये नाही दाखवत, कारण समजून घ्या माझा ट्रायपॉड तुटलेला आहे त्यामुळे.
तर चला इकडे आता बघा मी लसूण इकडं ह्याच्यात कुटून घेतलेलं आहे. तर कुटून लसूण आपण ज्यावेळेस घालतो ना फोडणीला वरणाच्या, खूप छान त्याला टेस्ट येते वरणाला. तर आता इकडे बघा जिरे, मोहरी, हळद आणि कढीपत्ता आणि लसूण टेचलेला आणि हिरव्या मिरच्या एवढं फोडणीला आपल्याला टाकायचं आहे. हिंग असेल तर तुमच्याकडे हिंग पण तुम्ही टाकू शकता, त्याने पण खूप छान टेस्ट येते. आणि थोडीशी कसुरी मेथी टाकायची आहे, एकदम अप्रतिम खूप छान त्याला चव येते. आणि ज्यावेळेस आपण फोडणी करतो ना त्याच्यात आपण वरून डाळ सोडतो ना तर पटकन आपल्याला ना असं ताईनं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे जो काही तडका आहे ना तो डाळीत पूर्ण सगळं उतरतो आणि डाळीला ना खूप छान टेस्ट येते. तर नक्की अशा प्रकारे ट्राय करा, तर खूप म्हणजे खूप छान लागतं हे वरण. हे बघा मी डाळ टाकली त्या फोडणीत आणि वरून झाकण ठेवलं आणि एक मिनटं चांगलं त्याला ना असं दम दिल्यागत दिला आणि नंतर मग राहिलेली डाळ ओतून दिली. चला तर मग आपली डाळ वरण तयार झालेलं आहे आणि अगदी ना फक्त उकळी काढायची आहे आणि दोन तीन मिनटंच आपल्याला वरण उकळून घ्यायचं आहे. जास्त पण आपल्याला नाही त्याला शिजवत बसायचं, कारण आपल्याच आधी डाळ वगैरे छान शिजलेली आहे. चला तर मग आता इकडे वरण पण झालेलं आहे, इकडे भांडे वगैरे पण झालेले आहेत, सगळी सगळा किचन कट्टा क्लीन झालेला आहे. तर हे बघा मस्त असं वरण छान झालेलं आहे, एकदम खूप म्हणजे खूप टेस्टी झालेलं होतं. नक्की ट्राय करा. आणि चला मग आता इकडे सगळं माझं आवरून झालेलं आहे. तर हे बघा इतके मस्त झालेले होते ना मोदक. आणि बघा हे सकाळचे वेपर्स होते, त्याच्यामुळे मी तळण काही तळलेलं नव्हतं, त्यामुळे सकाळीच माझ्याकडून भरपूर वेपर्स तळले गेले होते. तर चला तर मग आता इकडे बघा आता देवाला नैवेद्य वगैरे इकडे दाखवून घेतलेला आहे.
निरागस हो.
आणि एक महत्त्वाचं म्हणजे हे बघा ह्याच्यात ना चंद्रकोर तयार झालेली आहे वातीत. तर खूप छान वाटतं असं काही असं हे झालं की मग म्हणजे असं मन प्रसन्न होतं एकदम. तर हे बघ तुम्हाला दिसतच असेल की ह्याच्यात ना चंद्रकोर तयार झालेली आहे. तर चला हा शुभ संकेत आहे. तर चला तर मग आता सर आम्ही ना आता जेवण करायला बसणार आहे. माझे मिस्टर पण आलेले आहेत, त्यांचं चाललेलं आहे यावरच हातपाय वगैरे फ्रेश व्हायचं चाललेलं आहे. तर चला तर या सर्वांनी जेवण करायला. चला तर मग इथंच मी व्हिडिओचा एंड करते. परत भेटूयात अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, सर्वांना शुभरात्री.